जाहीर निषेध करण्यासाठी आलो. त्याची कारणं की महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, परंतु या महाराष्ट्रामध्ये आपण ज्या राज्यामध्ये राहतो त्या राज्यामध्ये आज वाईट अवस्था आलेली आहे. त्याच्यामध्ये तीन वक्त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की बदलापूरसारखी जी घटना आहे ती मुलगी चार दोन मुलींवरती लैंगिक अत्याचार झाला, एक चार वर्षाची आहे, एक सहा वर्षाची मुलगी आहे आणि या मुलींवर लैंगिक अत्याचार तिथला जो शिपाई कोण होता त्या शिपाईने केल्यानंतर तिथे आमची पोलीस यंत्रणा कुचकामी ठरली. म्हणजे बारा तासानंतर तो तिथला गुन्हा दाखल केला. हा गुन्हा बरोबर आहे का? मग आपण महाराष्ट्रामध्ये लोकशाही मानणारे घटक आहोत. भाऊ नेहमी सांगतात की सुरुवातीला जेव्हा भारताचे संविधान आपण वाचतो त्याच्या सुरुवातीलाच काय सांगितलेलं आहे की आम्ही भारताचे कोण आहोत? मालक आहेत ना. मग मालकावर या पद्धतीने जेव्हा अत्याचार केला जातो, बारा बारा तास पोलिसांनी तिथली कारवाई केली ना नाही, त्याचं कारण म्हणजे तिथला जो उपमुख्यमंत्री आहे देवेंद्रजी फडणवीस साहेब, ती जी शाळा आहे ती शाळा तिथल्या एका बी जे पीच्या कुठल्या तरी मोठ्या नेत्याची आहे आणि म्हणून हा वेळ घा घालवण्याचं काम तिथल्या घालवलेलं आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी या केशीमध्ये लक्ष द्यायला पाहिजे, परंतु त्याप्रमाणे लक्ष दिलं आहे. म्हणजे महिलावर विविध प्रकारे अत्याचार चालू आहेत आणि आमची पोलीस यंत्रणा महाराष्ट्राची पूर्णपणे अस्वस्थ झालेली आहे. त्यांच्यावर कोणाचा तरी दबाव, म्हणजे तेही माणूस आहेत परंतु दबाव असल्यामुळे ते गुन्हे दाखल करू शकत नाही, अशी परिस्थिती आपल्याकडे चाललेली आहे. आणि यासाठी आपण या विक्रमगड पोलीस स्टेशनमध्ये ज्या चार प्रकारे घटना झाल्या, एक कलकत्त्याची घटना मंगेश भाऊंनी सांगितली की सामूहिक बलात्कार त्या बाईवर केला, तिला ती प्रशिक्षण देणारी होती आणि तिला जीवे ठार मारलं, अशा प्रकारे घटना झाली. नाशिकमध्ये घटना झाली, यामध्ये यांनी उदाहरण दिलं की एक अपंग जी मुलगी होती त्या अपंग मुलीवरती विनयभंग करण्यात आला, ना नालासोपाऱ्यासारख्या परिस्थितीमध्ये विनयभंग झाला. आणि यासाठी आपण पूर्णपणे जाहीर निषेध म्हणजे या सरकारचं की तुम्ही सरकार चालवण्यासाठी अकार्यक्षम आहात आणि यासाठी आम्ही तुमचा निषेध करण्यासाठी आलो आहोत, बरोबर ना? आणि म्हणून आम्हाला सांगणं आहे की जशा जशा ज्या पद्धतीने तालुक्यामध्ये केसेस होतात त्यामध्ये पोलिसांनी कुठलाही दबाव न करता, कुठलंही हे करता न ज्या महिलांच्या बाबतीत अत्याचार होत आहेत त्याच्या बाबतीत कठोर कारवाई करावी. याचप्रमाणे आपण दोन तीन मागण्यासाठी इथं आलेलो आहोत. दुसरी मागणी की याच्यामध्ये ज्या गुन्हे दाखल झालेले आहेत आणि ज्यांनी ज्या चार मागण्यामध्ये आपण जे की ज्या चार ते सहा वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला त्यांना त्या मुलीच्या बाबतीत त्यांना न्याय देण्यासाठी सरकारने एक मोठं पाऊल उचलावं आणि फाशीचा कायदा तयार व्हावा ह्या मागणीसाठी आम्ही इथं आलेलो आहोत. त्याचप्रमाणे ज्या ह्या केसेस चालले चाललेल्या आहेत या केसेसच्या ज्या महिलांच्या बाबतीत केसेस चाललेल्या आहेत त्या केसेसच्या बाबतीत जलद कोर्ट असावं म्हणून आम्ही इथल्या पोलीस निरीक्षक यांच्यामार्फत, विक्रमगडच्या पोलीस स्टेशनच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना निवेदन जावं या मागणीसाठी आम्ही आलेलो आहोत. आणि यासाठी तुम आमची म्हणजे आम्ही भारताचे लोक आणि यामध्ये आम्ही मालक असताना पण आम्हाला त्या पद्धतीने वागणूक दिली जाते. याच पद्धतीने इथली एक परिस्थिती बिरारी साहेब मोठी घटना घडलेली आहे. मग एका मुलीचं स्टेटमेंट, ती हिम्मतपाड्याची मुलगी आहे, तिला फसवणूक म्हणून एकशे त्र्याहत्तर काहीतरी एकशे सदोतीस फसवणुकीचा गुन्हा दाखल, तिच्यावर चार वेळा अतिप्रसंग झाला. आमच्या पोलिसांनी तिथला गुन्हा दाखल केला नाही, पोस्कोही गुन्हा दाखल केला नाही. तीही मागणी आम्ही आज करणार आहोत की गुन्हा दाखल झाल्याशिवाय, तो पोस्को लावल्याशिवाय किंवा तो आरोपी अटक केल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द थांबवतो. जिंदाबाद.
धन्यवाद रुपेश भाऊ. अतिशय ह्या गंभीर प्रकार घडत असताना प्रत्येकाच्या तोंडून एक पोटतिडकीने इथे नाराजी व्यक्त करून सरकारचा जाहीर निषेध केला जातो.